आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन, एक नजर पत्रकाराची.
KDMC अतिक्रमण विभागाने केली ब आणि क वॉर्डात संयुक्त कारवाई. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात फेरीवाला आणि दुकानदारांनी दुकानाबाहेरील शेड व अतिक्रमण केल्यामुळे वाहतूक कोंडीची आणि फुटपाथवर समस्या निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर आयुक्त महोदय यांनी दिलेल्या आदेशानुसार व उपायुक्त समीर भूमकर आणि सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात व सहाय्यक आयुक्त प्रीती गाडे मॅडम यांच्या निर्देशनानुसार छत्रपती शिवाजी महाराज चौक ते रुक्मिणीबाई दवाखाना ते दिलीप कपोते वाहनतळ आणि कल्याण स्टेशन परिसरातील अतिक्रमण बी वॉर्ड आणि सी वॉर्ड येथे संयुक्त कारवाई करण्यात आली. ही कारवाई ब आणि क प्रभाग मिळून एकत्रितपणे करण्यात आली. ही कारवाई अधीक्षक ज्ञानेश्वर कंखरे यांच्या अधिपत्याखाली पार पडली, ज्यामध्ये मुख्यालयाचे राजू शेलार व त्यांची टीमसुद्धा सहभागी होती. कारवाईमुळे रस्ता पूर्णपणे मोकळा करण्यात आला आणि तसेच अतिक्रमणे हटवण्यात आली. सामान्य नागरिकांसाठी रहदारीसाठी रस्ता मोकळा करण्यात आला. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, कल्याण.